हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. किसनीवर कच्चा बटाटा किसून तर पहा, अगदी भन्नाट चवीची एक रेसिपी आज आपण तयार करतोय. ही रेसिपी करायला इतकी सोपी आहे बरं, आयत्या वेळी तुम्ही कधीही करू शकता, पूर्वतयारी न करता, आणि पोटभरीची सुद्धा आहे बरं का. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते सुद्धा लगेच कमेंट बॉक्समध्ये कळवा. कदाचित यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधीच केली नसेल. तर बघा, या रेसिपीसाठी आपण इथे 2 बटाटे घेतले आहेत. मी हा पदार्थ 2 ते 3 जणांसाठी करते, त्या हिशोबाने आपल्याला साहित्य कमी जास्त करायचं आहे. इथे मी 2 मीडियम साईजचे बटाटे अशा लहान अद्रक किसायच्या किसणीने किसून घेणार आहे. बघा, इथे मी दोन्ही बटाटे छान असे किसून घेतले. तुमच्याकडे जर ही बारीक किसणी नसेल तर तुम्ही मोठ्या किसणीने किसलेत तरीसुद्धा चालणार आहे. आता बघा, हा बटाटा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. मी इथे 2 ते 3 पाण्याने बटाटा छान स्वच्छ धुवून घेतला, म्हणजे त्यातला जो स्टार्च आहे तो बऱ्यापैकी कमी होईल. आता हा बटाटा असाच पाण्यामध्ये ठेवून दिलाय, म्हणजे तो थोडासा असा कडक होईल त्यासाठी. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. बघा, इथे एक लहान कांदा घेतला होता, तो बारीक कट करून घेतला. त्याचबरोबर अद्रकसुद्धा आपल्याला किसून घ्यायचा आहे. अगदी झटपट रेसिपी दाखवतीये, अजिबात मोठा व्हिडिओ होणार नाही आणि तुमच्यासुद्धा झटपट अशी लक्षात येईल. गावरान लसूण होता तर मी साल न काढताच अशा पद्धतीने पाकळ्या मोकळ्या करून घेतलेल्या आहेत फक्त. बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये गरजेनुसार मिरची घालायची, भरपूर असा लसूण घालायचा, सोबतच अद्रकसुद्धा घालायचं. आता हे मिक्सरला ओबडधोबड असं वाटून घेऊया. बघा, हे ओबडधोबड असं मी वाटून घेतलं. तुम्ही ठेचून घेतलात हा ठेचा तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतर न बघा, आपला बटाटासुद्धा तोपर्यंत छान असा भिजला गेलेला आहे. शक्य होईल तितकं सगळं पाणी यातलं काढून घ्यायचं आणि अशा पद्धतीने बटाटा पिळून घ्यायचा. काळजी ह्या गोष्टीची घ्यायची आपल्याला की यामध्ये खूप जास्त प्रमाणात पाणी राहता कामा नये. बघा, इथे मी जितकं शक्य होईल तितकं संपूर्ण पाणी काढून घेतलं. छान असा कडक आणि मोकळा हा बटाट्याचा किस आपल्याला मिळालेला आहे. आता यामध्ये आपण जो ठेचा तयार करून घेतला होता ना, तो ॲड करूया.
तर बघा इथे मी संपूर्ण ठेचा अशा पद्धतीने घालून घेतला. आपण जो कांदा कट करून ठेवला होता तो कांदासुद्धा यामध्ये घालून घ्यायचा. सोबतच बारीक कट केलेली कोथिंबीरसुद्धा इथे मी घालून घेतली आहे. कोथिंबीरऐवजी तुम्ही पालक किंवा इतर पालेभाज्यासुद्धा घालू शकता, म्हणजे हा नाश्ता किंवा हा पदार्थ अजून जास्त पौष्टिक होईल. यामध्ये 2 छोटे चमचे तीळ घातले आहेत, पांढरे तीळ, सोबतच थोडी हळद घातली, चवीनुसार मीठसुद्धा घालून घेतलं आहे मी यामध्ये. खूप जास्तीचे मसाले घालण्याची गरज नाहीये. त्यानंतर बघा इथे मी 1 वाटीभर बाजरीचं पीठ घातलं. आपण 2 बटाटे घेतले होते तर इथे मी एक मीडियम साईजची वाटी भरून पीठ घातलेलं आहे. काळजी या गोष्टीची घ्यायची की आपल्याला पीठ खूप जास्त वापरायचं नाहीये, कमी पीठ वापरायचं म्हणजे हा पदार्थ खूप रुचकर होतो. आणि मी इथे फक्त बाजरीच्या पिठाचा वापर केला आहे, पण तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मिश्र पिठांचा सुद्धा वापर करू शकता. जसं की तांदळाचं पीठ घेऊ शकता, ज्वारीचं घेऊ शकता, सोबतच थोडंसं बेसन पीठसुद्धा यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. तुमच्याकडे जी कोणती पीठं अवेलेबल असतील ती वापरूनसुद्धा तुम्ही हा पदार्थ करू शकता. मिक्सरच्या भांड्यात आपण मिरची वाटली होती म्हणून मी त्यातच थोडंसं पाणी घेतलं आणि अगदी थोडंसं पाणी घालून बघा ह्याचा छान असा थोडा सैलसर गोळा तयार करून घेतला. जो बटाटा आपण घेतला होता ना त्याला बऱ्यापैकी पाणी असतं, त्यामुळे जास्त पाणी घालण्याची गरज पडत नाही. म्हणूनच बटाटा घेताना जरा पिळूनच घ्यायचा, नाहीतर मग पीठ खूप जास्त लागेल आणि यामध्ये बटाटा व्यवस्थित दिसणार नाही. तर बघा अगदी परफेक्ट असं आपलं हे पीठ तयार झाले. यामध्ये बटाट्याचे जे लम्स आहेत ना ते सुद्धा अगदी व्यवस्थित दिसतात आहे. जर तुम्ही यापूर्वी हा पदार्थ केला नसेल ना तर नक्की एकदा ट्राय करा. खरंच खायला खूप रुचकर लागतो, पौष्टिकसुद्धा आहे आणि झटपट होणार आहे. आता इथे मी बघा पोळपाटावरती रुमाल घेतलाय आणि एक असा पेढा घ्यायचा आहे ह्यातला. जसं आपण चपातीसाठी घेतो ना अगदी त्या आकाराचा आपल्याला इथे या पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि हाताला पाणी लावून अशा पद्धतीने हे थापून घ्यायचं आहे. तर बघा आज आपण थालीपीठं करतोय, पण खूप जास्त रुचकर ही बटाट्याची थालीपीठं तुम्ही यापूर्वी कधी केली आहेत का कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आता पावसाला सुद्धा सुरुवात झालेली आहे, त्यामुळे पावसाळ्याच्या सीझनमध्ये ना असं मस्त काहीतरी पौष्टिक असेल, गरम गरम असेल ना चहासोबत तर खरंच त्या पावसाचा आनंदसुद्धा घेता येतो. त्यामुळे नक्कीच असं काहीतरी हेल्दी करा जेणेकरून मुलंसुद्धा आवडीने खातील आणि सगळ्यांनाच आवडेल. बघा छान पातळ हा धपाटा किंवा थालीपीठ आपल्याला थापून घ्यायचा आहे. त्यानंतरनं एका पॅनला तेल लावून घेऊया. पॅन छान गरम झालेला आहे. आता याला तेल लावून घेतलं. तेलाऐवजी तुम्ही तूप किंवा बटरसुद्धा लावू शकता. त्यानंतरनं हे थालीपीठ यावरती घालून घ्यायचं. बघा किती सहज निघाले. यावरती मी अजून थोडं तेल घालते. तुम्ही तेलाऐवजी तूप किंवा बटरचा वापर करू शकता.
खरपूस होईपर्यंत दोन्ही साईडनी हे थालीपीठ आपल्याला भाजून घ्यायचे. बघा, एक साईड थोडा वेळ भाजून झाली की मी पलटी करून घेतली. दुसऱ्या साईडनी सुद्धा थोडं होऊन देऊया आणि पुन्हा ही बाजू पलटी करून घेऊया. अशा पद्धतीने दोन्ही बाजूने अलटून पलटून आपल्याला हे थालीपीठ छान खमंग खरपूस भाजून घ्यायचे. थालीपीठ जर तुम्ही व्यवस्थित भाजलं ना तर ते खायलासुद्धा रुचकर लागतं. त्यामुळे भाजताना खूप गडबड करायची नाही, गॅस खूप मोठा ठेवायचा नाही. मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हे थालीपीठ भाजून घ्यायचे. पाहू शकता, अगदी मस्त असं भाजलं गेलेलं आहे आणि दिसायलासुद्धा किती सुंदर दिसतंय. कमीत कमी साहित्य वापरून अगदी रुचकर असं हे थालीपीठ आपलं तयार होतं. तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन आला असेल किंवा यापूर्वी माझे व्हिडिओ पाहिले असेल पण अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.